स्वर्गीय आमदार अण्णासाहेब_पाटील यांच्या 91व्या जयंतीनिमित्त माथाडी कामगारांचे भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी उपस्थित हजारो कामगारांना संबोधित केले. माथाडी कामगारांचे प्रश्न सोडविण्याकरिता आपण नेहमीच कटिबद्ध आहोत असा शब्द यावेळी देवाभाऊंनी दिला आहे.
आपल्याला कल्पना आहे, आमच्या माथाडी कामगारांकरता जो संघर्ष स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी केला, जो माथाडी कामगार छोट्या छोट्या गावातनं या ठिकाणी आला होता, मजुरी करत होता, ओझं वाहत होता, पण त्याच्याकडे कोणी पाहायला तयार नव्हतं. या कामगाराचं काय होईल, याचं भविष्य काय, त्यांच्या मुलांचं भविष्य काय, हे प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी लागू व्हायचं. एक प्रकारची पिळवणूक या सगळं कामगारांची त्या ठिकाणी होत होती. आणि त्यावेळी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी एक लढा उभारला आणि त्यांनी आणि अनेक लोकांनी मिळून आमच्या माथाडी कामगाराला संरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भातला प्रयत्न केला. आपला कायदा आणि त्यानंतर त्या कायद्याच्या माध्यमातून मिळालेलं संरक्षण, वेळोवेळी त्याकरता झालेला संघर्ष, या सगळ्या गोष्टींमुळे आज माथाडी कामगारांचं दैवत म्हणून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांकडे आपण पाहतो आणि त्यांच्या माध्यमातूनच एक मोठी प्रेरणा ही आपल्याला सातत्याने मिळते. या ठिकाणी हा कायदा देशामध्ये एक आगळावेगळा अशा प्रकारचा कायदा आहे आणि आपल्याला कल्पना आहे की आज खूप स्थित्यंतर झाली, सर्व क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान यायला लागलं, माणसाचं काम मशीन करायला लागल्या, पण अनेक दबाव आले तरी देखील आम्ही सातत्याने हीच भूमिका ठेवली की माथाडी कामगारांचं संरक्षण झालंच पाहिजे, त्यांच्या हक्कांवर कुठलीही गदा आम्ही येऊ देणार नाही. आणि सातत्याने ज्या ज्या वेळी अनेक कायद्यामध्ये बदल करण्याचे प्रस्ताव आले, प्रस्ताव आल्यानंतर आपल्या नेते मंडळींनी ज्या ज्यावेळी आमच्या निदर्शनास आणून दिलं की हे प्रस्ताव माथाडी कामगारांच्या बाजूचे नाहीत, त्या त्यावेळी सरकारने घेतलेले प्रस्ताव देखील नाकारण्याचं काम आम्ही केलं. मग मागच्या काळामध्ये बोर्डांचं एकत्रीकरण असेल, नरेंद्र पाटीलजी माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं की यांनी आमच्यावर अन्याय होईल, नवीन कायदा तयार होत होता, उपोषण सुरू होतं. मी सभागृहामध्ये एंट्री घेत होतो आणि त्या ठिकाणी नरेंद्रजी तुम्ही मला भेटलात आणि सांगितलं की काही झालं तरी आम्हाला कायदा नको, याच्यामध्ये खूप अडचणी आहेत. मी कुठलाही विचार केला नाही, थेट सभागृहात गेलो, शशिकांतजींना माहिती आहे, आणि जाऊन घोषणा केली, जर कायदा माथाडी कामगारांवर अन्याय करणारा असेल असा कायदा आम्ही करणार नाही, आणि तो कायदा त्या ठिकाणी आपण परत पाठवण्याचं काम केलं. कारण शेवटी समाजातला हा महत्त्वाचा घटक आहे की ज्यांनी आपल्या मेहनतीवर आज या ठिकाणी आपला संसार उभा केला आहे, ओझं वाहून उभा केलेला आहे, आणि म्हणून अशा लोकांचं संरक्षण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी आज देखील आपल्याला निश्चितपणे या निमित्ताने सांगतो की अडचणी आहेत, पण या अडचणी दूर करण्याकरता निश्चितपणे आपलं सरकार पुढाकार घेईल. आणि विशेषतः नरेंद्रजी, नाशिकवाल्यांचा जो प्रश्न आहे, पुढच्या 15 दिवसामध्ये माझ्याकडे बैठक लावतो, त्या ठिकाणी पणन मंत्री आणि कामगार मंत्री या दोघांना उपस्थित करतो आणि या संदर्भात जे काही जो अन्याय आहे तो अन्याय दूर करण्याचं काम हे आपण निश्चितपणे या माध्यमातून करू. वडाळ्याच्या संदर्भात आपणही बोलला, शशिकांतजी बोलले. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना काही निर्णय आपण घेतले होते वडाळ्याच्या संदर्भात की ज्याच्यातनं आपण त्याला फिजिबिलिटी आणली होती, पण अद्यापही काही अडचणी आहेत त्यामुळे ते सुरू होऊ शकलेलं नाही. त्याही संदर्भात ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याकरता मी एक बैठक बोलवतो. या बैठकीमध्ये एकदा आपण निर्णय घेऊ. आपल्याला कल्पना आहे, माझ्या मागच्या बैठकीमध्ये जे संभव नव्हते असे निर्णय आपण घेतले आणि त्याचे GR देखील काढले, पण दुर्दैवाने तरी देखील याच्यामध्ये अजूनही काही अडचणी आहेत असं माझ्या आज लक्षात आलेलं आहे. तर त्या दूर करून आमच्या माथाडी कामगारांना घरं मिळाली पाहिजेत या संदर्भातला पुढाकार आपण घेऊ. आणि या नवी मुंबईमध्येही प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरांच्या संदर्भात जी मागणी आपण केली आहे त्याही संदर्भात जे या ठिकाणी निकषात बसत असतील अशा लोकांना या प्रधानमंत्री आवास योजनेत माथाडी कामगारांना प्राधान्य कसं देता येईल या संदर्भातला निर्णय देखील माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आम्ही घेऊ, जेणेकरून खऱ्या अर्थानं आमच्या माथाडी कामगारांना योग्य अशा प्रकारचा न्याय या ठिकाणी मिळेल. खरं तर एक गोष्ट निश्चितपणे आहे की स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी या ठिकाणी मराठा समाजाकरता बलिदान दिलं.
ज्यावेळी त्यांनी बघितलं की स्वराज्याचं रक्षण करणारा हा समाज, गावगाड्याचं नेतृत्व करणारा हा समाज, पण या समाजाला एक प्रकारे कुठेतरी अडचणीत आणण्याचं काम झालेलं आहे, त्यावेळी या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, कुठेतरी नोकऱ्यांमध्ये शिक्षणामध्ये समाज पुढे गेला पाहिजे, या दृष्टीनं स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी त्या काळामध्ये ही मागणी केली की आर्थिक निकषावर या ठिकाणी हा मागास असलेला समाज आहे, या समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. दुर्दैवाने त्यांची मागणी ही मान्य झाली नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. अतिशय व्याकुळ अण्णासाहेब_पाटील अतिशय व्यथित त्या ठिकाणी झाले आणि त्यांनी निर्णय केला की जर मराठा समाजाला मी न्याय देऊ शकत नसेल तर माझ्या जीवनात कुठलाही अर्थ नाही, आणि त्यांनी आपलं बलिदान हे मराठा समाजाकरता त्या ठिकाणी दिलं. खऱ्या अर्थानं आज जी काही मराठा समाजाची चळवळ उभी झाली ती चळवळ ही अण्णासाहेब पाटलांमुळे उभी झाली, हे आपल्या सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे खरं आहे की अनेक अडचणी अजूनही आहेत. मला आठवतं, मी मुख्यमंत्री असताना आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं. देशामध्ये मराठा आरक्षण एकमेव आरक्षण होतं की जे उच्च न्यायालयात आपण टिकवून दाखवलं. जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो सर्वोच्च न्यायालयात देखील ते टिकलं. दुर्दैवाने त्यानंतर ते टिकू शकलं नाही. पुन्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये 10% आरक्षण आपण दिलं. दरम्यानच्या काळामध्ये माननीय मोदी साहेबांनी EWSचं आरक्षण दिलं, त्याचाही फायदा मराठा समाजाला मिळत होता. परंतु सातत्याने वेगळं आरक्षणाची मागणी असल्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपण 10% आरक्षण दिलं. आज वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या होत आहेत. मी असं म्हणणार नाही की मागण्या चूक आहेत, पण आपल्याला एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलीही मागणी आपण जी करतोय ती कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे. अन्यथा एखादा निर्णय आपण घ्यायचा आणि तो कायद्याच्या चौकटीत बसला नाही म्हणून तो निर्णय न्यायालयाने रद्दबादल करायचा, अशा प्रकारची वारंवार एक प्रकारची पिळवणूक, एक प्रकारची फरफट ही मराठा समाजाची होता कामा नये. आणि म्हणून आज या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आमचा आहे. शेवटी मराठा समाजाने सातत्याने विविध समाजांचं नेतृत्व केलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, 18 पगड जातीतले मावळे एकमेकांसमोर उभे आहेत, एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्राला भूषणावं नाही, ते उभं होणं योग्य नाही, ते उभं होऊ नये असा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आमच्या सरकारचं एक कमिटमेंट आहे की मराठा समाजाचे अधिकार प्रोटेक्ट झाले पाहिजे, त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे. जे आम्ही दिलेलं आहे ते आम्ही न्यायालयात टिकवलेलं आहे. आजही पोलीस भरती झाली, मला सांगताना आनंद वाटतो, मी आत्ता जवळपास 25,000ची पोलीस भरती केली. त्या पोलीस भरतीमध्ये 10% आरक्षणाप्रमाणे आमच्या मराठा तरुणांना पोलीसमध्ये नोकऱ्या मिळाल्या, ते आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता कोणाचं म्हणणं वेगळं असू शकतं, कोणाचं वेगळं असू शकतं, पण आमचा प्रयत्न सरकार म्हणून हा आहे की मराठा समाजाचे हक्क मिळावे आणि त्याचवेळी कुठेही समाजात दुफळी निर्माण होऊ नये या दृष्टीनं आपला सातत्याने प्रयत्न आहे. पण मला एका गोष्टीचं खूप समाधान आहे की आपण मागच्या काळामध्ये आपल्या लक्षात आलं की केवळ आरक्षण दिल्यामुळे इतका मोठा मराठा समाज, आरक्षण तर आवश्यक होतच, पण इतका मोठा मराठा समाज काही सगळ्यांना नोकऱ्या मिळू शकत नाहीत, त्यामुळे सगळ्यांचं कल्याण हे त्या ठिकाणी होणं कठीण आहे. आणि म्हणून मग आपण सारथी सारखी एक संस्था तयार केली आणि उच्च शिक्षणामध्ये मराठा समाजाचा टक्का वाढावा, UPSC MPSC मध्ये वाढावा, IAS IPS अधिकारी व्हावेत म्हणून सारथीची निर्मिती त्या ठिकाणी मी केली. मला सांगताना आनंद वाटतो की आज सारथीच्या माध्यमातून 51 विद्यार्थी UPSC मध्ये पास झाले, 12 IAS झाले, 18 IPS झाले. जवळजवळ या ठिकाणी 480 आमचे MPSC मध्ये तहसीलदारापासनं वरच्या पदापर्यंत, त्या ठिकाणी DYSP पासनं तर डेप्टी कलेक्टर पर्यंत वेगवेगळ्या पदांवर गेले आणि मोठ्या प्रमाणात त्या सगळ्या लोकांनी सांगितलं की आज आमचं कल्याण झालं कारण सारथीची निर्मिती झाली. आणि त्याहीपेक्षा मला महत्वाचं काय वाटतं तर अण्णासाहेब_पाटील आर्थिक विकास महामंडळ, मी त्यावेळी नरेंद्र पाटलांना विनंती केली की नरेंद्रजी, हे महामंडळ बंद असल्यासारखं आहे, तुम्ही जबाबदारी घ्या, मी पैशाची कमतरता पडू देत नाही. आपण हे महामंडळ काढलं होतं मराठा समाजामध्ये उद्योजक तयार करण्याकरता, तुम्ही म्हणाल तेवढे पैसे आम्ही याला देऊ, पण आपल्याला मराठा समाजामध्ये आमची जी तरुणाई आहे त्यांना उद्योजकांमध्ये परिवर्तित केलं पाहिजे. आणि मी खरोखर माझे मित्र किंवा माझे भाऊ आहेत म्हणून नाही म्हणत, पण मी खरोखर सांगतो आज जे काम या आर्थिक विकास महामंडळामध्ये नरेंद्र पाटलांनी करून दाखवलं, हे खरोखर मला असं वाटतं या देशामध्ये कुठल्या आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत झालं नाही. 1 लाख मराठा तरुणांना उद्योजक बनवण्याचा विक्रम हा नरेंद्र पाटील साहेबांनी या ठिकाणी करून दाखवला. आणि आज संख्या वाढते, 8,000 कोटी रुपयांपेक्षा जास्तीचं कर्ज हे आमच्या मराठा तरुणांना मिळालेलं आहे. तुम्ही आठवा अवस्था काय होती, 8,000 कोटी सोडा, 8 लाख रुपयाचं कर्ज आमच्या मराठा तरुणांना मिळत नव्हतं, आज 8,000 कोटीचं मिळालेलं आहे. आणि 8,000 कोटीने अजून 20,000 कोटी रुपये जरी लागले तरी राज्य सरकार मागे हटणार नाही. ज्या ज्या तरुणांना आपल्या पायावर उभं राहायचं आहे, आज हे 1 लाख तरुण नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे या ठिकाणी झाले. आणि त्याचं सगळं श्रेय जर कुठल्या एका व्यक्तीचं असेल तर ते नरेंद्र अण्णासाहेब_पाटील या व्यक्तीचं आहे, ज्यांनी पायाला भिंगरी लावून एकेका जिल्ह्यामध्ये फिरून, प्रसंगी बँकांची भांडून. आणि एक गोष्ट नरेंद्र पाटलांची, आमचे त्यांचे संबंध खूप जवळचे आहे, पण माथाडी आणि मराठा किंवा अण्णासाहेब_पाटील आर्थिक विकास महामंडळ हे दोन विषय आले की नरेंद्र पाटील आम्हालाही सोडत नाही, आवश्यकता पडली तर आमची हजामत त्या ठिकाणी करतात. त्यामुळे त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून, प्रसंगी सरकारशी दोन दोन हात करून या माध्यमातनं जे सगळे बदल आवश्यक आहेत ते बदल करून घेतले. आणि आज सगळ्यात सुलभतेनं कुठलं कर्ज मिळत असेल तर ते अण्णासाहेब_पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज या ठिकाणी मिळतं, हे त्यांनी निश्चितपणे करून दाखवलंय. आणि म्हणून आपण जी मागणी केलेली आहे निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा करून, आणि मुख्यमंत्री त्याला नाही म्हणणारच नाहीत, त्यामुळे मला काही त्याच्याबद्दल शंकाच नाही. आम्ही या महामंडळाचं नाव जे आपल्याला बदलायचं आहे, आज ते अण्णासाहेब_पाटील, स्वर्गीय अण्णासाहेब_पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचं नाव मराठा क्रांती सूर्य अण्णासाहेब_पाटील आर्थिक विकास महामंडळ हे निश्चितपणे आपण करू आणि त्याची जेवढी व्याप्ती वाढवता येईल तेवढी व्याप्ती आपण निश्चितपणे वाढवू. आज मला हे देखील सांगितलं पाहिजे की आमचे जे तरुण शिकतायत त्या तरुणांकरता हॉस्टेलच्या योजना आपण आणल्या, ज्यांना हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही त्यांच्याकरता निर्वाह भत्त्याच्या योजना आपण त्या ठिकाणी आणल्या. जवळपास आपण महानगरांमध्ये ज्या मुलांना हॉस्टेलमध्ये जागा मिळत नाही त्यांना 60,000 रुपये वर्षाला निर्वाह भत्ता म्हणून देतो, कारण आपली मुलं शिकली पाहिजेत. मागच्या काळामध्ये फी मध्ये 50% सवलत दिली, आता तर मुलींना 100% सवलत आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात आपली मुलं शिकली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे. आज खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी मांडण्यात आल्या. मी आपल्याला एवढंच सांगतो की आपली जशी कमिटमेंट ही माथाडी कामगारांसोबत आहे, आपल्यामुळे माझंही नातं तसंच आज माथाडी कामगारांशी तयार झालेलं आहे. त्यामुळे आपण मला वेगळं समजू नका. मी सरकारच्या बाजूला असलो तरी देखील माझं मन हे माथाडींच्या बाजूने आहे. त्यामुळे जिथे जिथे माथाडींकरता निर्णय घेण्याची वेळ येईल त्यावेळी माझं मत हे सरकारच्या बाजूने नसेल, ते माथाडींच्या बाजूने असेल, हा विश्वास तुम्ही या ठिकाणी ठेवा. आणि हे करत असताना तुम्ही मदत केलीच आहे आणि पुढेही तुमची मदत मला हवी आहे, ती म्हणजे माथाडींच्या नावावर जे फेक व्यवसाय करतात आणि आमच्या या पवित्र कारभाराला जे त्या ठिकाणी गालबोट लावतात, ज्यांच्यामुळे ही मागणी होते की माथाडी कायदा हटवा, जे खऱ्या मेहनत करणाऱ्या माथाडींचा माल त्या ठिकाणी स्वतःच्या खिशात टाकतात, अशा लोकांवर काही प्रमाणात कारवाई आपण केली आहे, पुढेही आपल्याला करायची आहे. त्यामध्ये तुम्ही मागेही आम्हाला मदत केली आहे, त्याची अधिक मदत जर तुम्ही केली तर मला असं वाटतं की काही उद्योजक जी मागणी करतात की माथाडी कायदा नको, तेही ती मागणी करणार नाहीत आणि आपला कायदा आपल्याला अधिक मजबूत करता येईल, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये दरवर्षी आपण बोलवता त्याबद्दल आपले आभार मानतो. या निमित्ताने स्वर्गीय अण्णासाहेब_पाटील यांना आम्ही आशीर्वाद मागतो की माथाडी कामगार आणि मराठा समाज यांच्या संदर्भातले निर्णय तातडीनं घेण्याकरता त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावेत, एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय माथाडी.